यस, क्या कहेंगे नबी पटेल साहब, जो गवर्नमेंट ने वक्फ बोर्ड में कुछ नए चेंजेस किए हैं, तो उससे क्या फायदा होगा मुसलमानों का, क्या नुकसान होगा? और मुसलमान जो वक्फ की जमीन वक्फ करते हैं, उसका फायदा सिर्फ मुसलमानों को ही मिलना चाहिए, क्या कहेंगे इसमें?
अस्सलाम वालेकुम. हम नबी पटेल, शासकीय अल्पसंख्याक कल्याण समिती जिल्हा सदस्य माजी. आज संपूर्ण देशात एकच चर्चा चालू आहे. आपल्या देशाचे आदरणीय सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी वक्फ बोर्डाविषयी कायदा आणला. मी आपल्याला सांगू इच्छितो, वक्फ म्हणजे दान आणि फक्त मुस्लिम समाजाने अल्लाच्या नावाने केलेलं दान, त्याला म्हणता वक्फ. आणि या मंडळाचा खरोखर असा अर्थ आहे की मुस्लिम समाजानेच दान दिलं पाहिजे आणि मुस्लिम समाजावरच तो खर्च झाला पाहिजे. या मंडळाने जे जमिनी दिल्या, जी काही मौल्यवान वस्तू दिली, जो काही पैसा दिला, रोख रक्कम दिली, याचा फायदा फक्त मुस्लिम समाजालाच मिळाला पाहिजे, कारण हा पैसा अल्लाच्या नावाने मुस्लिम समाजाने दिलेला पैसा आहे आणि म्हणून या मंडळाचा कारभार हा मुस्लिम समाजाच्याच हातात हातात पाहिजे. परंतु यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. आज आपण बघतो की मौल्यवान जमीन, मौल्यवान असे बिल्डिंग, मौल्यवान अशा वस्तू काहीतरी क्षुल्लक भाड्या तत्वावरती ती दिलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनीचा, वक्फ बोर्डाच्या सर्व संपत्तीचा, वक्फ बोर्डाच्या सर्व इमारतींचा सर्वे करण्यासाठी 2 कोटी रुपयाचा निधी दिला होता की याचा पैसा योग्य पद्धतीने जमा झाला पाहिजे आणि मुस्लिम समाजावरच योग्य पद्धतीने खर्च झाला पाहिजे. आज आपण बघतो की मुस्लिम समाजाचं जे मंडळ आहे, जे मंडळ मुस्लिम समाज चालवतात, तर त्या खरोखर त्याचं भाडं, त्याचे ते भाडेतत्वावर दिलेल्या इमारती ह्या खूप कमी 100, 150, 200, 250 रुपये महिन्यावरती आहे. तर याचा BIMCच्या हिशोबाने शासकीय कमिटीच्या माध्यमातून त्याचं भाडं ठरलं पाहिजे आणि त्या जमिनी आणि बिल्डिंग यांचं भाडं शासकीय पद्धतीने वसूल झालं पाहिजे आणि त्याचा वापर हा वक्फ बोर्डाने मुस्लिम समाजावर केला पाहिजे. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी जे मुस्लिम समाजाविषयी, मुस्लिम मुलांविषयी, मुस्लिम विद्यार्थ्यांविषयी जो काही निर्णय घेतले, त्यामुळे खरोखरच खूप असा फायदा होतो. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय आदरणीय श्री नरेंद्रभाई मोदी यांनी EWSचं आरक्षण आणलं, आर्थिक दुर्बल घटकांसाठी आरक्षण. त्यामध्ये मुस्लिम समाजाचा खरोखर खूप फायदा झाला आणि चालू पण आहे, फायदा घेण्याचं काम चालू आहे. माझ्या माहितीप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये मुस्लिम समाजाच्या 5 महिला ह्या जज झाल्या. माझ्या फॅमिलीमध्ये, माझ्या परिवारामध्ये, माझ्या नातेवाईकांमध्ये EWS आरक्षणमुळे 6 जण पोलीस भरती झाले. माझं असं मत आहे, यामध्ये बदल करा, परंतु त्याचं एक मंडळ स्थापन करा आणि त्या मंडळामध्ये मुस्लिम तज्ज्ञ लोकांना घ्या, तज्ज्ञ मुस्लिम समाजाच्या लोकांना त्या मंडळात घ्या आणि त्याचं नेतृत्व करण्याचं काम हे मुस्लिम कार्यकारी मंडळालाच द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.